पहिल्या अध्यायात आपण प्रेझेंटेशनमध्ये स्लाइड कशी आणायची, स्लाइडचे वेगवेगळे प्रकार पाहिले, स्लाइड इन्सर्ट करणे, स्लाइड डिलीट करणे, लेआउट, रिसेट, सेक्शन असे विविध ऑप्शन्स पाहिले आहेत. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज तुम्ही पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन बनवायला शिकणार आहात. प्रेझेंटेशन बनवताना टायटल कोणते वापरणार आहात ते फार महत्त्वाचे. टायटल पाहून लोक आकर्षित होतील व तुमच्या प्रॉडक्टवर लक्ष केंद्रित होईल असे टायटल पाहिजे. फक्त प्रॉडक्टची माहिती नाही, बिझनेस मीटिंग घेत असाल तर प्रेझेंटेशन इफेक्टिव्ह झालं पाहिजे. प्रेझेंटेशन डिस्क्रिप्टिव्ह म्हणजेच वर्णनात्मक नसावे. प्रेझेंटेशनमध्ये बुलेट पॉइंट असले पाहिजे, जेणेकरून तुम्ही ते प्रेझेंटेशन चालू असताना त्या बुलेट पॉइंटवरून वर्णन करून सांगू शकाल. आजच्या अध्यायात हे सर्व आपण शिकणार आहात. इथे एक ब्लँक प्रेझेंटेशन ओपन केलेलं आहे. यात आपण नेहमीप्रमाणे पहिली स्लाइड घेतलेली आहे, जी टायटल आणि सब टायटल असं असलेली आहे. आता याच्यात आपण आपलं प्रेझेंटेशन करायचं तर पहिलं टायटल लिहिलं पाहिजे. तर हे टायटल लिहिण्यासाठी इथे चला शिकूया लिहिलं आणि याचं सब टायटल एक लिहून टाकतो मी, एम एस ऑफिस शिका. हे सब टायटल आलं, एम एस ऑफिस शिका मराठीतून. इथे प्रेझेंटेशन कुणी केलंय ते आणि त्याचं डेसिग्नेशन पण टाकलं तर अधिक उत्तम, आणि दिनांक पण टाकू शकता. ते मी नाव लिहिलंय आणि आता इथे मी दिनांक लिहिणार आहे, दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस असं एवढं आलं पाहिजे. एक वेळ हे नसलं तरी चालेल, पण ह्या दोन गोष्टी पाहिजेत, टायटल आणि सब टायटल, ह्या दोन्ही गोष्टी इथे आल्या पाहिजे, बाकी काही यायला नको. ही झाली आपली पहिली स्लाइड. आता परत आपण इथे क्लिक करूया, इथे काय येते पाहू. ही दुसरी स्लाइड आली. ह्या दुसऱ्या स्लाइडमध्ये आपण आता हे टायटल बदलून टाकूया. दुसरी स्लाइड वापरण्याऐवजी हेच वापरूया. इथे टायटल आता वेगळं टाकून देऊ आपण, कैलास बाम असं आपण टाकलं नाव, आणि इथे त्याचं सब टायटल टाकूया, एक बाम तीन काम. आता हे द्वारा मी काढून टाकतो, फक्त इथे दिनांक ठेवतो आता. अशा प्रकारे आता कैलास बॉम्बची आपली ही पहिली स्लाइड झाली. आपण दुसरी स्लाइड पण इथे घेतलेली आहे. दुसऱ्या स्लाइडमध्ये टायटल असं आलं पाहिजे की जे तुमच्या प्रॉडक्टबद्दल सांगू शकेल, म्हणजेच what you will learn, म्हणजे प्रॉडक्ट तुम्ही काय शिकाल यातून असं. तर यातून तुम्ही काय शिकाल किंवा हे प्रॉडक्ट म्हणजे काय आहे आणि यामध्ये मी आता काय काय लिहिणार किंवा शिकवणार आहे, असं काहीतरी इथे बुलेटमध्ये तुम्हाला मांडावं लागेल. इथे आता आपण दुसऱ्या स्लाइडमध्ये कैलास बामबद्दल अजून जास्त काही माहिती देणार आहोत. त्यासाठी मी इथे पहिलं करून ठेवलेले तेच कॉपी करणार आहे आणि इथे पेस्ट केलं. आता पहा इथे टायटल काय आलं पहा, कैलास बामची वैशिष्ट्ये. काय काय वैशिष्ट्ये आहेत? हळदी आणि चंदनांच्या गुणांनी भरलेला बाम, हळदी आणि चंदनांच्या गुणांनी युक्त असलेला बाम, शंभर टक्के आयुर्वेदिक, डोकेदुखी आणि शरीराच्या वेदनांचा अंत तुरंत, अशा असे हे बुलेट पॉइंट्स इथे लिहिले आहे. आता हे सगळं मी जे लिहिलं आहे ते हे सर्व काल्पनिक आहे, वास्तवाशी याचा काही संबंध नाही. आता आपण पुढची स्लाइड घेऊया. तर पुढच्या स्लाइडसाठी आपण ह्या न्यू स्लाइडवर जाऊ आणि इथे टू कंटेंट वाली स्लाइड घेऊया. आपल्याला इथे वेगवेगळ्या स्लाइड घेऊन आपलं प्रेझेंटेशन बनवायचं आहे. ही स्लाइड घेतल्यानंतर इथे आता टायटल द्यावं लागेल आपल्याला. तर इथे आपण काय करणार आहोत, आमची ज्या क्वांटिटीमध्ये प्रॉडक्ट येते ते देणार आहे, पॅकिंग कसं केलं जाते आणि पॅकिंग त्या पॅकची किंमत काय आहे असं काहीतरी द्यावं लागणार आहे आपल्याला. म्हणून इथे आपण असं हेडिंग देऊया. ही आपली तिसरी स्लाइड आहे, पॅकिंग प्रमाण व किंमत असं आपण याला हेडिंग दिलं. नंतर इथं पॅकिंग प्रमाण काय आहे, म्हणजे कितीचं पॅकिंग आहे, पन्नास ग्रॅमचं आहे, शंभर ग्रॅमचं आहे, दीडशे ग्रॅमचं आहे, अडीचशे ग्रॅमचं आहे आणि एक एक किलोचं आहे. किलोचं पॅकिंग असतं की नाही माहीत नाही, पण मी आपलं लिहून टाकलं. आणि त्याची किंमत पन्नास ग्रॅमला पन्नास रुपये, शंभर ग्रॅमला ऐंशी रुपये, दीडशे ग्रॅमला शंभर रुपये, अडीचशे ग्रॅमला एकशे वीस रुपये आणि एक किलोला दीडशे रुपये. तर अशा प्रकारे ह्या किमती लिहिल्यात. हे सर्व काल्पनिक आहे, वास्तवाशी याचा काही संबंध नाही. फक्त एक प्रेझेंटेशन मांडायचं म्हणून हे केलेलं आहे, सर्व काल्पनिक आहे. तर अशा प्रकारे आपली ही तिसरी स्लाइड झालेली आहे. आता आपण पुन्हा न्यू स्लाइडला क्लिक करूया आणि इथे आपण ही स्लाइड घेऊया, कंपॅरिझनवाली ही स्लाइड घेतली आणि इथे आपण लिहूया पीपल रिव्ह्यू, हे पीपल रिव्ह्यू. आता आपण इथे पिक्चर घेणार आहोत, तर इन्सर्टला जाऊया आपण आणि इथे पिक्चरवर क्लिक करायचं आणि ऑनलाईन किंवा स्टॉक इमेजला क्लिक करायचं आणि त्यातून हे पिक्चर घ्यायचं किंवा this device इथून घ्यायचं. आता मी this डिव्हाइसमधून ट्राय करतो. आता दुसरं पिक्चर दुसरं पिक्चर घेण्यासाठी परत मी इथे इन्सर्टला जाणार आणि स्टॉक इमेजवर क्लिक करतो. इथे आपल्याला काही मिळतंय का पाहूया आपण. स्टॉक इमेजला मिळालं नाही, ऑनलाईनला जाऊया. डान्स, इथे डान्सचं दिसते, इथून आपण हे एक पिक्चर घेऊया, हे इन्सर्ट करूया. हे पिक्चर इन्सर्ट झालेलं आहे आणि आता इथे घेतलं. आता इथे पीपल्स रिव्ह्यूसाठी आपल्याला ह्या बामचे इथं म्हणजे थोडक्यात बामबद्दल सांगावं लागेल आपल्याला.
तर आपण पहिलं इन्सर्टमध्ये जाऊया. इन्सर्टमध्ये जाऊन शेप सिलेक्ट केलं. शेपमध्ये एकदम शेवटी कॉलआउट्समध्ये जायचं आणि इथे एक आपल्याला कॉलआउट्स घ्यायचं. आता इथे कॉलआउट्स घेतल्यानंतर हे इथे आलं आणि हा जो येलो गोल दिसतोय त्याच्यावर कर्सर आणून तो असा ओढला की आपल्याला त्या ह्या पिक्चरवर त्याचं ध्यान आकर्षित करता येतं. आता इथे आपण त्याचं टेक्स्ट आणणारे हे टेक्स्ट पेस्ट केलं. हे कैलास बाम आभारी आहे असं म्हणतंय. इथे पुन्हा एक आपल्याला कॉलआउट्स आणता येईल. इन्सर्टमध्ये शेप आणि परत कॉलआउटला जाऊ आणि आपण हे दुसरं घेऊ. इथे इथे घेतले ते आणि इथे याचा पण थोडं अजून जवळ घेऊया. इथे इथे आपल्याला पुन्हा लिहावं लागेल, आभारी आहे कैलास बाम, तुझ्यामुळे मी डान्स करू शकले. इथे पीपल्स रिव्ह्यू आहे. इथे डोकेदुखी आहे ह्या माणसाला, तो आभार मानतोय कैलास बामचं. पुन्हा इथे ही डान्सर आहे, तिने पण ह्या कैलास बामचा आभार मानले, त्याच्यामुळे तिला डान्स करता आला वगैरे वगैरे. तर ही झाली आपली चौथी स्लाइड. अजून एक स्लाइड आपल्याला घ्यावी लागेल आणि ती आता आपण ब्लँक स्लाइड वापरू. ही ब्लँक स्लाइड घेतली आपण. वेगवेगळ्या प्रकारच्या स्लाइड वापरून आपलं प्रेझेंटेशन केलेलं आहे. इथं ब्लँक स्लाइड घेतली, इथं आपल्याला काही टेक्स्ट येणार नाही आहे. मग इथं काय लिहायचं, तर इथे इन्सर्टमध्ये जावं लागेल आपल्याला. इन्सर्टमध्ये जाऊन टेक्स्ट बॉक्स घ्यावं लागेल. हे टेक्स्ट बॉक्सवर क्लिक केली आणि इथे टेक्स्ट बॉक्स घेतलं. आता आपण इथे आपल्याला जे काही लिहायचं ते आपण लिहू शकतो. तर ही शेवटची स्लाइड आपण अशी केली आहे. पहा, धन्यवाद प्रेझेंटेशन पाहिल्याबद्दल. इथे परत एकदा आपण सुरुवातीपासून पाहूया. ह्या ही पहिली स्लाइड आहे ती फक्त टायटल स्लाइड आहे. कैलास बाम, एक बाम तीन काम, आणि इथे तारीख लिहिलेली आहे. दुसरी स्लाइड आहे कैलास बामची वैशिष्ट्य. इथे वैशिष्ट्ये लिहिलेली आहेत. हळदी आणि चंदनांच्या गुणांनी भरलेला बाम, शंभर टक्के आयुर्वेदिक, डोकेदुखी आणि शरीर वेदनांचा अंत तुरंत. हे सर्व काल्पनिक आहे. हे जे वरती काही जे लिहिलेलं आहे ते सर्व काल्पनिक आहे, वास्तवाशी काहीही संबंध नाही. तिसरी स्लाइड, ह्या स्लाइडमध्ये जे पॅकिंग विकायला आहे त्याचं प्रमाण काय आहे ते इथे दिलेले आहे आणि त्याच्या किमती इथे दिलेल्या आहे. हे सुद्धा सर्व काल्पनिक आहे, ह्या किमती वगैरे आणि हे सगळं का काल्पनिक आहे. तर पहिलं पॅकिंग आहे पन्नास ग्रॅमचं, त्याची किंमत आहे पन्नास रुपये. दुसरं आहे शंभर ग्रॅमचं, त्याची किंमत आहे ऐंशी रुपये. तिसरं पॅकिंग दीडशे ग्रॅमचं आहे, त्याची किंमत आहे शंभर रुपये. आणि चौथं पॅकिंग आहे अडीचशे ग्रॅमचं, आणि त्याची किंमत आहे एकशे वीस रुपये. पाचवं एक किलोचं आहे आणि त्याची किंमत आहे दीडशे रुपये. तर अशी ही एक आपली स्लाईड झालेली आहे. आता इथे चौथी स्लाईड आली, पीपल्स रिव्ह्यू, लोकांचं मनोगत ह्या बाम बामबद्दल, कैलास बामबद्दल लोकांचं म्हणणं काय आहे. हे कैलास बाम आभारी आहे, त्याचं डोकं दुखतंय आणि त्याने कैलास बाम लावल्यामुळे थोडा आराम मिळतोय त्याला, म्हणून त्यांनी हे स्टेटमेंट केलेलं आहे. आणि ही डान्सर आहे, आभारी आहे कैलास बाम, तुझ्यामुळे मी डान्स करू शकले. तर अशा प्रकारे आपल्या वेगवेगळ्या स्लाईड झाल्या. आणि आता शेवटची स्लाईड, धन्यवाद प्रेझेंटेशन पाहिल्याबद्दल. तर अशा प्रकारे आपण ह्या स्लाइड्स बनवल्या, आपलं प्रेझेंटेशन बनवलं. यामध्ये आपण अजून पुढे design, transition, animation, slide show हे सगळं पाहणार आहोत. परंतु पहिलं आपल्याला स्लाइड बनवता तर आल्या पाहिजेत, त्यानंतर ह्या गोष्टी येणार आहेत. म्हणून आपण पहिलं स्लाइड बनवण्यासाठी शिकलो आणि पुढच्या अध्यायात आपण हे डिझाईन वगैरे ट्रान ट्रान्झिशन, डिझाईन, ॲनिमेशन याकडे वळणार आहोत. तर आजचा अध्याय इथेच संपला. धन्यवाद.